जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी सुक्रे तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या tikkar marathi police bharti या YouTube चॅनलवर. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपला असणार आहे पोलीस कारागृह विभागासाठी यावर्षी किती जागा निघालेल्या आहेत. ठीक आहे, सगळ्यात पहिली महत्वाची गोष्ट ती म्हणजे आपण लक्ष देतो फक्त पोलीस शिपाई आणि पोलीस चालक, आणि मुलं आहेत तर SRPF. ठीक आहे, मुली फक्त दोनच गोष्टींकडे लक्ष देतात, एकाच गोष्टीकडे लक्ष देतात, पोलीस शिपाई भरती, ज्यांच्याकडे लायसन आहे तेच फक्त चालककडे लक्ष देतात. पण ही गोष्ट महत्वाची आहे, लक्षात ठेवणं गरजेचं आहे की karagruh विभागासाठी सुद्धा तुम्ही फॉर्म भरू शकता. आणि असं काही नाही की याला ऑर तो आहे, एकतर हा फॉर्म भरू शकता किंवा तो फॉर्म, असं नाहीये. karagruh विभागासाठी सेपरेट एक जागा तुमच्यासाठी आहे, त्यामुळे प्रत्येक जण इथं फॉर्म भरू शकतं. ठीक आहे, तर आपण या व्हिडिओत पाहणार आहोत की यावर्षी karagruh विभागाला कोणत्या जिल्ह्यात किती जागा आहेत. तत्पूर्वी तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करायचा आहे आणि महत्वपूर्ण व्हिडिओ असेल तर पुढे शेअर करा. आहेच महत्वपूर्ण, पण तुम्हाला महत्वपूर्ण वाटत असेल ज्या विद्यार्थी मित्रांसाठी, त्या विद्यार्थी मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करायचा आहे. आवडलाच तर नक्की लाईक करा. छोटासा व्हिडिओ पण परफेक्ट, पूर्ण डिटेल माहिती तुम्हाला इथं भेटून जाईल. सगळ्यात पहिलं पुणे karagruh vibhag bharti, किती जागा आहेत पुण्यामध्ये? 513 कारागृहासाठी जागा आहेत. औरंगाबाद कारागृहासाठी 315 जागा आहेत. छत्रपती संभाजीनगर. मुंबई कारागृहासाठी 717 जागा आहेत. नागपूर कारागृहासाठी 255 जागा आहेत. अशा टोटल जागा, सगळ्यात कमी जागा जर तुम्ही पाहाल तर कारागृहासाठी आहेत, त्या म्हणजे 1800 जागा आहेत. ठीक आहे, तर I hope माहिती महत्वपूर्ण तुम्हाला वाटली असेल. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे karagruh vibhag bharti सगळ्यांनी फॉर्म भरायचा आहे. आता एकच विद्यार्थी शिपाई म्हणून पण लागू होईल, चालक म्हणून पण कामावर जाईल आणि SRPF, bandsman आणि karagruh सगळीकडे जाईल का तो? नाही, कुठेतरी एका ठिकाणी, सगळीकडे जरी सिलेक्ट झाला कुठेतरी एका ठिकाणी जाणार आहे ना, त्यामुळे हा सुद्धा ऑप्शन तुम्ही सोडायचा नाहीये. इथे सुद्धा प्रत्येकाने फॉर्म भरायचा आहे. ठीक आहे, चलो, काही अडलं तर मला ऑफलाईन कमेंट बॉक्समध्ये सांगायचं, नक्की रिप्लाय देईल. Wish all the best. Jai Hind.